ओम साईराम. तुमच्या आज माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज माझ्या माहेरमधील गोंदेश्वर मंदिराचा तुम्हाला मी आज थोडेफार फिरवणार आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे छान असं गोंदेश्वर मंदिर आहे आमच्या इथलं, सिन्नरमधलं. नाशिकपासून खाली 30 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला यायची कधी संधी मिळाली नक्की या. इथून सुरुवात होती मग बाहेरून गोंदेश्वर मंदिराची. त्याचा मेन दरवाजा हा इथून. तिथून आतमध्ये गेला तुम्हाला फुलं वगैरे काय घ्यायचे घेऊ शकताय तुम्ही. तिथून आतमध्ये गेला दरवाजावर पूर्ण नक्षीकाम केलेलं छान असा दरवाजा आहे. दरवाजा बी खूप छान आहे आणि मध्ये बी खूप बसण्यासाठी वयस्कर लोकांसाठी बी जागा केली तिथं त्यांनी. खूप छान असं बांधकाम केलेलं इथे त्यांनी. खूप 20व्या शतकातलं 20व्या शतकात बांधकाम केलेलं आहे हे अंदाजे. खूप छान प्रशस्त मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. खूप झाडं झुडपं व्यवस्थित छान निसर्गरम्य वातावरण आहे. आणि साईडनी पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे त्यांनी. पहिले पूर्वीचंच बांधकाम आहे जुनं दगडामधलं. पूर्ण साईडने कंपाऊंड केलेलं आहे त्याच्या. आणि आता मी मंदिरमध्ये घेऊन चालली तुम्हाला मी. आता मंदिरमध्ये दर्शन जाते. मग ह्या साईडने दक्षिण दरवाजा हा. इथून मध्ये गेल्यावर हा ह्या मेन तर पुढच्या साईडने पूर्व साईडने दरवाजा आहे, पण हा दक्षिण साईडने आम्ही आतमध्ये गेलो होतो. हा समोरून आहे त्याच्यामुळं खूप छान इकडं साईडने खूप नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथं समोर हे कासव आहे. मस्त मोठं मंदिर आहे. मध्ये एक शंकराची भगवानची पिंड आहे. मस्त शंकर भगवानांचं छान असं दर्शन घेतलं आम्ही. खूप जुनं शंकराची पिंड आहे ही. इथं पूर्वेच्या साईडने पहिले नंदी भगवान आहेत, खाली एक शंकराची पिंड आहे आणि त्या साईडने मेन एक दरवाजा आहे पुढं. त्या साईडने समोरच शंकर भगवानची पिंड आहे. सूर्यकिरण सकाळी एकदम शंकर भगवानच्या पिंडीवर पडतात तर असं वाटतं की ते सूर्यभगवान त्यांना अभिषेकच घालताय. एकदम छान वाटतं बघण्यास. आता तर ढगाळलेलं वातावरण होतं, पाऊस चालू होता गावाला खूप. आणि हे विष्णू भगवानचं मंदिर आहे. इथं गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
तर मस्त छान असं कोरीव केलेलं बांधकाम आहे सर्व मंदिरावर. एकदम पाहण्यासारखं मंदिर आहे इथं. हे पुरं खाली हत्तींनी पूर्ण मंदिराला असा पुरं वेढा घातलेला आहे. असं पूर्ण हत्तीने बनलेलं आहे, पूर्ण बांधकाम केलेलं आहे खूप पूर्वी. सिद्धीवरती मंदिरावर चढत होते आम्ही, तिला ओरडलो, पटकन खाली उतरली <laughs> मंदिरावर चढू नये म्हणून. लहान पोरांना काय माहीत राहतं. हे ते शंकर भगवानच्या पिंडीमधून पिंडीचं पाणी खाली येतं ते भाग ह्या. तिथं पण खूप मस्त असं नक्षीकाम केलेलं आहे ते तिथं. आणि इथं पार्वती माताचं मंदिर आहे. आणि एक सूर्य भगवानचं मंदिर आहे. त्यामध्ये शंकर भगवानाची मध्यभागी पिंड आहे आणि आजूबाजूला चार मंदिर आहे. एक सूर्य भगवान, विष्णू भगवान, गणपती आणि पार्वती माता. असं खूप छान मंदिर आहे इथं. तुम्हाला येण्याची संधी भेटली तर नक्की कधी या मंदिरामध्ये. आणि इथे समोर इथं पूर्वी पूर्वी मेन दरवाजा होता इथं, पण आता तो बंद आहे, कारण तिकडं साईडने पूर्ण असं तळावसारखं खड्डं एकदम आणि त्याच्यामध्ये पूर्ण पाणी भरून जातं पावसाळ्यामध्ये, तर हा दरवाजा बंदच राहतो. वरती असं ते वरचा गोल आकार पडून गेला आहे काय ते एवढं सांगता येणार नाही, पण खूप छान वाटतं तिथं फोटो काढायला. लोक खूप फोटो काढतात तिथं. मस्त असं तिथं बी खूप मस्त छान कोरीव काम केलेलं आहे. मला वाटतं माझ्या अंदाजे हा मेन दरवाजा आहे पूर्वी काळी, पण आता तिथं पाणी खड्डं झालेलं आहे एकदम तिथं आणि पाणी साचतं एकदम. आजूबाजूला मस्त असे झाडं झुडपं, छान असं मस्त डेकोरेशन आहे. मस्त हिरवीगार, त्यात पावसाचं वातावरण होतं तर खूप छान वाटत होतं. आम्ही गेलो तेव्हा पाऊस पण चालू झाला होता. आम्ही पाऊस चालू झाला मग आम्ही बारीक बारीक पाऊस चालू होता, आम्ही मंदिरमध्ये थांबलो मग 1-1.5 घंटा. पाऊस खूप जोरात चालू झाला होता. इथं ते शंकराची पिंड पण आहे खाली. मस्त असं छान मंदिर गोल गोल फिरत आम्ही परतीचा प्रवास केला. मग माझ्या भावाबरोबर, माझ्याबरोबर माझा भाऊ, माझी वहिनी, माझ्या वहिनीची मुलगी, आम्ही सर्व गेलो होतो मस्त फिरण्यासाठी. म्हणजे माझ्या नाव्याला पण व्हिडिओ काढायचा, तिचा पण व्हिडिओ पाडला तिथं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की एकदा दर्शन करा मंदिराचं.